दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय स्वप्नील लहुजी जरग साहेब यांची राधानगरी तालुका भाजपच्या पश्चिम अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा परिषद मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. कोल्हापुरात दिनांक 17 आणि 18 मे 2025 शनिवार व रविवार रोजी शाहू स्मारक दसरा चौक या ठिकाणी गार्डन्स क्लब कोल्हापूरच्या वतीने 2 दिवसीय ग्रीन शॉपी व विनामूल्य व्याख्यान व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिली. यामध्ये बागेसाठी लागणारे सर्व सामान जसे की कुंड्या, फुले, फळझाडांची रोपे, भाजीपाल्याची रोपे, इंडोअर, आउटडोअर क्वॅटॅ सॅक्युलेटस, विविध प्रकारची सेंद्रिय खते, औषधे, टेराकोटचे पॉट्स, बागेसाठी आवश्यक लोखंडी फर्निचर, बांबूच्या वस्तू, टेरारियमच्या बाटल्या, मिनिएचर्स तसेच सेंद्रिय शेतीमाल, घरगुती खाद्यपदार्थ, कापडी पिशव्या इत्यादी असंख्य पर्यावरणपूरक भेटवस्तू आपणास पाहता येतील. त्याचबरोबर 17 मे रोजी दुपारी 2 ते 4 या वेळेत पावसाळा आणि बाग पूर्वतयारी आणि काळजी या विषयावर डॉक्टर मंजुषा देशपांडे यांचे दृकश्राव्य सादरीकरण व चर्चासत्राचे आयोजन केलेले आहे. जैवविविधता आणि वनस्पतीतील आंतरसंबंध व त्याचा घरातील बागेमध्ये उपयोग यावर मॅडमचे संशोधनात्मक काम आहे. 20 मे रोजी जागतिक मधमाशी दिन आहे. त्या अनुषंगाने 18 मे रोजी मधमाशांचे मानवी जीवनातील महत्त्व या विषयावर मुंबई येथील डॉक्टर प्रशांत सावंत यांचे दृकश्राव्य सादरीकरण आणि प्रश्नोत्तर याचे आयोजन केलेले आहे. प्रशांत सरांचा या विषयात 25 वर्षाचा अनुभव आहे व त्यासाठी त्यांना ऑनररी डॉक्टरशिप ही मिळालेली आहे. ही दोन्ही व्याख्याने व प्रवेश विनामूल्य आहे. या शॉपीचे वैशिष्ट्य म्हणजे गार्डन्स क्लबतर्फे सेव्ह our seeds, देशी वाणाच्या बियांचे जतन हे मुख्य उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून चालू केलेली चळवळ. शॉपीच्या ठिकाणी सर्व प्रकारच्या बिया जमा करून घेण्यात येणार आहेत व त्याचा सुनियोजित वापर करण्यात येणार आहे. कोल्हापूरच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्याकडील विविध प्रकारच्या बिया इथे आणून द्याव्यात. सर्व निसर्गप्रेमींसाठी ही मोठी मेजवानीच असणार आहे. तेव्हा या प्रदर्शनाचा आणि व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे गार्डन्स क्लबच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.